मित्रांनो नमस्कार. काल राहुल कुलकर्णी यांचा व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी पुण्यात शिकत असलेल्या आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करत असलेल्या एक 7-8 मुलांच्या ग्रुपची मुलाखत त्या ठिकाणी त्यांनी घेतली. ही सगळीच्या सगळी मुलं ही वंजारी समाजाची होती आणि त्या मुलाखतीमध्ये या मुलांनी त्यांच्या व्यथा मांडल्या. खास करून हे काल परवाचं जे मसाजोगचं आणि बीडचं प्रकरण घडलं आहे, त्याच्यानंतरची ज्या पद्धतीने कारवाई त्या प्रकरणामध्ये चालू आहे, न्याय मिळावा यासाठी जो लढा चालू आहे, त्या लढ्याच्या पार्श्वभूमीवरती समाजाचं त्यांच्यासोबतचं वागणं, त्यांच्यासोबतच्या मुलांचं त्यांच्यासोबतचं वागणं हे कशा पद्धतीने बदललं आहे याची व्यथा या सगळ्या मुलांनी त्या व्हिडिओमध्ये मांडली. एका मुलाने असं सांगितलं की रोज जे आम्ही चहा किंवा नाश्त्यासाठी एकत्र जात होतो, त्याही मुलांनी आता आम्हाला वरचेवर चहा नाश्त्याला जाताना टाळायला सुरुवात केलेली आहे. एका मुलांनी इथपर्यंत सांगितलं की शेजारी जो मुलगा अभ्यासाला बसत होता, अभ्यासिकेमध्ये असेल कदाचित, तर त्यांनीसुद्धा आता आपली जागा बदललेली आहे. म्हणजे एक प्रकारचं थोडंसं एक अलिप्तवादी म्हणा किंवा एक अस्पृश्यतेचं वागणं हे समाजाचं आमच्याकडे चालू झालेलं आहे, अशा पद्धतीची व्यथा त्या सगळ्याच मुलांनी वेगवेगळ्या उदाहरणं देत किंवा वेगवेगळे अनुभव सांगत त्यांनी त्या ठिकाणी मांडली. खरं तर ह्या मुलांशी वागणारी जी मंडळी आहेत समाजातली, ती कुठल्या एका जातीची नाही आहेत. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की वंजारी उत्तर जो काही समाज आहे त्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माची लोकं आली. त्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना आता त्या समाजाच्या लोकांच्याबद्दल एक प्रकारचा आकस निर्माण झालेला आहे किंवा त्या समाजाच्या लोकांच्या सोबत वागताना इतर सर्वच समाजाचं वागणं हे बदललेलं आहे. त्या मुलाने असंही सांगितलं की आमच्या आडनावावरून आमची जात सहज कळते किंवा आम्ही कोणत्या समाजाच्या आहोत हे सहज कळतं आणि मग त्याच्यानंतर लोक आमच्याशी आता वेगळं वागायला सुरू झालेले आहेत. आणि खरोखर हे दुर्दैवी आहे. एका मुलाच्या डोळ्यामध्ये तर हे सांगत असताना सुद्धा त्याचे डोळे पाणावले होते, त्याचा कंठ दाटून आला होता. हे सगळं पाहताना मलाही क्षणभर असं वाईट वाटलं. मी खरंच सांगतो तुम्हाला, माझंही मन भरून आलं. कारण काय असतं की ज्या वयात ही मुलं उभी आहेत ना, ही उमेदीचं वय आहे त्यांचं. या वयामध्ये त्यांची मानसिकता जशी काही बनेल किंवा त्यांना जो काही अनुभव त्यांच्या जीवनामध्ये येईल तो कायमस्वरूपी त्यांच्यासोबत राहतो. आता ही मुलं तर स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत, म्हणजे हे प्रशासकीय व्यवस्थेमध्ये यापैकी काही जण भविष्यामध्ये येऊ शकतात. मग ही मानसिकता घेऊन त्यांनी प्रशासकीय व्यवस्थेमध्ये येणं हे समाजासाठी घातक आहे, समाजाच्या हितामध्ये नाही आहे. खरोखर वाईट वाटण्यासारखीच ही परिस्थिती आहे की समाजाने आता इतर समाजाचे लोक, सर्वच समाजाचे लोक एकाच समाजाशी, विशिष्ट समाजाशी आता वेगळ्या पद्धतीने वागत आहेत. कुणी वागू नये असं. माणसाने माणसाला माणूस म्हणून पाहावं, माणूस म्हणून वागवावं.
मी काल परवाच्याही माझ्या एका व्हिडिओमध्ये म्हणालो की चांगली माणसं ही सगळ्या जाती धर्मामध्ये समाजामध्ये असतात आणि वाईट माणसं ही सगळ्या जाती धर्मामध्ये आणि समाजामध्ये असतात. असं नाही की काही लोकांनी चुकीचं वागलं, काही लोकांनी वाईट वागलं म्हणजे वंजारी समाजातली सगळीच माणसं चुकीची किंवा वाईट आहेत असं आपण समजण्याचं कारण नाही. वंजारी समाजामध्ये माझा जो अनुभव आहे किंवा जे एक थोडंसं सूक्ष्म माझं निरीक्षण आहे त्याच्यामध्ये परळी भागातला वंजारी समाज थोडासा वेगळा आहे आणि इतर भागातला वंजारी समाज हा थोडासा वेगळा आहे. आता आमच्या गंगाखेड माझा तालुका आहे, त्यामध्येही एक पट्टा वंजारी समाजात. पूर्वी वंजारी समाज हा वारकरी संप्रदायामध्ये मोडल्यासारखा होता. म्हणजे वंजारी समाजात शाकाहारी खाणं म्हणजे शाकाहारी असणं ही वंजारी समाजाची रीत होती. अशी आक्रमकता किंवा अशा पद्धतीचं जे वागणं आता आपण माध्यमांमध्ये वंजारी समाजाच्या बाबतीत अनुभवत आहोत हे पूर्वी नव्हतं. हे थोडंसं गोपीनाथ मुंडे यांच्या उदयाच्या नंतर, राजकीय उदयाच्या नंतर हे वाढीला लागलं. वंजारी समाजाचे दोन भाग आहेत, एक गोपीनाथ मुंडे यांचा उदय होण्याच्या अगोदरचा वंजारी समाज आणि गोपीनाथ मुंडे यांचा राजकीय उदय झाल्याच्या नंतरचा वंजारी समाज. यांच्यामध्ये ही जी काही आक्रमकता आली, जे काही आता आपण पाहत आहोत माध्यमांमध्ये, ते जे सगळं आलं ना ते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या राजकीय उदयाच्या नंतर आलं. त्याच्या पूर्वीचा वंजारी समाज थोडासा वेगळा. माझे काही मित्र, जवळचे मित्र वंजारी समाजाचे आहेत, अतिशय पोलाईट, अतिशय सज्जन, शाकाहारी खाणारे आणि तत्वाशी प्रामाणिक असणारे, व्यवस्थित आयुष्य जगणारे, कुणाच्या फारसा आद्यात मध्यात न पडणारे असे सुद्धा मित्र मी माझ्या जीवनामध्ये पाहिलेत. इथं मी सगळ्यांची नावं घेणार नाही, कारण त्यांना आता ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये ते आवडेल नाही आवडेल मला कल्पना नाही. अगदी परळीमध्ये सुद्धा मी पाहतो की खूप चांगली माणसं वंजारी समाजामध्ये आहेत. आणि त्या कालच्या मुलाखतीमध्ये एक मुलगा म्हणाला सुद्धा की माझे खूप मित्र मराठा आहेत. त्यांनी मुलांची नावंसुद्धा त्या ठिकाणी सांगितली. एक 7-8 तरी मराठा मुलांची नावं त्यांनी सांगितली की माझे मित्र आहेत. आणि खरंच तशी परिस्थिती आहे परळीमध्ये वंजारा समाजाचे. आता माझी सासूरवाडी परळी आहे, तर मला माहिती आहे की वंजारी समाजाचे अनेक मित्र माझ्या मेहुण्यांचे आहेत आणि त्यांचे खूप चांगले सौहार्दाचे संबंध आहेत. या पद्धतीची विषमता त्यांच्यामध्ये आपसात नाही आहे, खूप चांगल्या पद्धतीचे त्यांचे संबंध आहेत. त्याच्यामुळे असं नाही की सगळंच काही बिघडलेलं आहे, याच्यामध्ये सुधारणेला नक्की गुंजाईश आहे आणि आपण याच्यामध्ये सुधारणा नक्की केली पाहिजे. आणि समाजाचीच जबाबदारी असते. राजकारणी तर स्वार्थी असतात, त्यांच्या स्वार्थापोटी ते काही करतात आपल्याला माहिती आहे. परंतु खाली जो समाज एकमेकाच्या सोबत रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये वावरतो, वागतो, त्या समाजाची जबाबदारी आहे की आपण एकमेकांशी अतिशय सौहार्दपूर्ण आणि चांगले संबंध आपण निर्माण केले पाहिजे. तर कालच्या त्या मुलाखती मी पाहिलं की जो मुलगा मी म्हणालो ना त्याचा कंठ दाटून आला होता आणि डोळ्यात पाणी होतं, त्या मुलांनी काल असा मुद्दा मांडला की तुमचं राजकारण तुमच्याजवळ राहू द्या, आम्हाला का बदनाम करताय. आणि त्यांनी थोडंसं सुरेश धस यांचं नावसुद्धा त्या ठिकाणी घेतलं. या मुलांनी सुरेश धस यांचं नाव घ्यावं न घ्यावं हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु सुरेश धस यांचं नाव घेऊन त्यांना थोडंसं एक किंचितसं आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याच्या सोबतच त्यांनी इतरही राजकारण्यांची नावं, खास करून परळीमधल्या राजकारण्यांची नाही पुढाऱ्यांची नावं जर त्या मुलांनी घेतली असती तर मला बरं वाटलं असतं. कारण काय असतं की आता सुरेश धस यांनी काय केलं आहे तर मुद्दा लावून धरला आहे, मुद्द्याचा त्यांनी पाठपुरावा केला आहे. पण माझा प्रश्न असा आहे की हा मुळात हा मुद्दा निर्माण कोणी केला? हा मुद्दा जर निर्माणच झाला नसता तर या सगळ्या मुलांवरती आज ही वेळच आली नसती. ही सगळी मुलं जवळपास परळीची होती. या सगळ्या मुलांना लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने बूथ कॅप्चरिंग झालं, ज्या पद्धतीने गोंधळ झाला, ज्या पद्धतीने वागलं गेलं, हे या मुलांना दिसलं नाही का? किंवा अगदी कालच्या विधानसभेतसुद्धा ज्या पद्धतीने बूथ कॅप्चरिंग झालं, रिव्हॉल्व्हरनी गोळ्या उडवल्या गेल्या, हे या मुलांना दिसलं नाही का? कदाचित त्यावेळेस लोकसभेच्या वेळेस आणि विधानसभेच्या वेळेस ही मुलं पुढं आली असती आणि या मुलांनी जर असं मत व्यक्त केलं असतं की तुमच्या या वागण्याचा उद्या परिणाम आम्हाला भोगावा लागेल, तर तुमचं हे वागणं योग्य नाही, तुम्ही हे नाही वागायला पाहिजे, ज्या पद्धतीने बूथ कॅप्चरिंग करता, ज्या पद्धतीने गुंडागर्दी करता, ज्या पद्धतीने तुम्ही दहशतवाद म्हणजे निर्माण करता, दहशतवाद तुम्ही माचवता, हे सगळं तुम्ही नाही केलं पाहिजे, तुम्ही टाळलं पाहिजे. आता परळीत काय काय चालतं हे सगळ्याला जगजाहीर आहे, कुणापासून काही लपलेलं नाही, कुणी बोलतं कुणी बोलून दाखवत नाही, इतकाच त्याच्यामध्ये फरक आहे. पण परळीत काय चालतं, कोण्या पद्धतीने कोणता समाज काय वागतो हे सगळ्यांना माहिती आहे. हे जे दैनंदिनचं वागणं आहे हे या मुलांना दिसलं नाही का? असं आज त्यांच्यावरती वेळ आली म्हणून आज त्यांचा कंठ दाटून आला, आज त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणजे इतर समाजाच्या मुलांवरती ही वेळ येते तेव्हा काय नाही का, असा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. आज तुमच्यावर वेळ आली की आज तुम्हाला हे सगळं आठवलं, आज तुम्ही हे सगळं बोलला, परंतु काळाची पावलं ही आपण अगोदरच ओळखली पाहिजेत. पहिलं पावलं जेव्हा चुकीचं पडतं ना तेव्हाच त्याला आपण रोखलं पाहिजे. नंतरची तर पावलं चुकीची पडणारच आहेत ना, त्याला काही वेगळीकडे जाण्याची काही गरज नाही. पहिलं पाऊल जिकडं पडेल तिकडेच बाकीची पावलं पडणार आहे. त्याच्यामुळे परळीमध्ये जी चुकीची पावलं इतकी वर्षानुवर्ष पडत होती ती जर या मुलांना दिसली असती, त्यांनी थोडंसं धारिष्ट्य दाखवून पुढे येऊन जर त्याच्याबद्दल जर ही मुलं बोलली असती, खरोखर खूप छान वाटलं असतं. आजही वेळ गेलेली नाही. आता काल तिथं 7 ते 8 मुलं होती. या 7-8 मुलांपैकी एकाने सुद्धा परळीच्या एकाही पुढाऱ्याचं नाव घेण्याचं धारिष्ट्य दाखवलं नाही, एकाने सुद्धा बरं का. कुणीतरी एकाने तरी हे बोलायला पाहिजे होतं परळीतल्या पुढाऱ्यांच्या बाबतीत की तुम्ही हे करताय, तुम्ही हे पेरताय आणि आम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतात, आम्हाला ते फेडावं लागतं. ही भूमिका जर निक्षून ठासून आणि वाजवून जर त्यांनी परळीच्या पुढाऱ्यांना सांगितली असती तर कदाचित त्यांचं ह्या बोलण्याला अजून थोडंसं भरीव स्वरूप आलं असतं, थोडासा भारदस्तपणा आला असता आणि थोडीशी परिणामकारकता आली असती. परंतु त्याच्यापैकी एकानं सुद्धा परळीच्या एकाही पुढाऱ्याचं नाव घेण्याचं धारिष्ट्य, औदार्य हिंमत त्यापैकी कुणीच दाखवली नाही. खरं तर हे सगळे जे आज त्यांच्या नशिबाला आलेलं आहे ना, हे परळीच्या पुढाऱ्यांच्या वागण्यामुळे त्यांच्या नशिबाला आलं आहे, दुसरं काहीच कारण नाही. आपण मुद्दे उचलणाऱ्या सुरेश धसांच्याबद्दल उल्लेख केला, परंतु मुद्दे निर्माण करणारे जे लोक आहेत त्यांच्याबद्दल आपण एक शब्दही बोलला नाहीत. मुलांनो, हे खरोखर तुमचं चुकलं असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्ही जर प्रामाणिक व्यथा मांडत असाल तर ती व्यथा प्रामाणिकपणेच मांडा, त्याच्यामध्ये हातचे राखू नका, त्याच्यामध्ये भेदभाव करू नका, त्याच्यामध्ये किंतु परंतु करू नका. तुम्ही जोपर्यंत स्वच्छ मनाने प्रामाणिकपणे पुढे येणार नाही तोपर्यंत समाजही तुमच्या बाबतीमध्ये स्वच्छ मनाने आणि प्रामाणिकपणे विचार करणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. सुधारणा ही नेहमी आपल्या घरून करायची असते, आपल्या समाजातनं करायची असते. जेव्हा आपल्या घरून आणि आपल्या समाजातनं आपण सुधारणा सुरू करतो तेव्हा बाकीचा समाज, बाकीची घरं ही आपोआप सुधारली जातात आणि आपोआप बदलली जातात, त्याला काहीही वेळ लागत नाही. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा आपली माणसं चुकतात, जेव्हा जेव्हा आपल्या घरातली लोकं चुकतात, तेव्हा आपण अतिशय हिंमत दाखवून, अतिशय प्रामाणिकपणे आणि अतिशय ठामपणे आपल्या लोकांना आणि आपल्या घरच्यांना सांगितलं पाहिजे की हे तुमचं चुकतंय आणि तुम्ही जर असंच चुकत राहिलात वरचीवर तर याचे परिणाम उद्या आम्हाला भोगावे लागतील, जे की परिणाम दुर्दैवाने आज ही मुलं सगळी पुण्यामध्ये भोगत आहेत. आणि हे असंच जर राहिलं तर हे ह्याचं जे काही म्हणतो ना आपण चित्र, हे दीर्घकालीन असंच राहायची शक्यता आहे आणि याचे परिणाम समाजाला भोगावे लागतील. कारण या पद्धतीची मानसिकता घेऊन मोठा झालेला समाज हा नेहमी कमजोर राहतो, हा नेहमी द्वेष भावनेने भरलेला राहतो, नेहमी एकमेकाच्याबद्दल मनामध्ये किंतु परंतु ठेवून वागणारा बनतो. त्याच्यामुळे आपल्याला समाज जर सुदृढ बनवायचा असेल, आपल्याला जर समाज बंधुभावाने निर्माण करायचा असेल, एकमेकाच्याबद्दल स्नेह आणि प्रेम जर आपल्याला निर्माण करायचं असेल, तर आपण नेहमी जेव्हा पहिलं पाऊल चुकीचं पडतं तेव्हाच त्याला रोखलं पाहिजे. पहिल्या पावलाच्या वेळी जर तुमचं धारिष्ट्य झालं नसेल तर दुसऱ्या पावलाला रोखा, तिसऱ्या पावलाला रोखा. इथं पूर्ण मॅरेथॉन कंप्लीट झालेली आहे आणि त्याच्यानंतर आज आपण या सगळ्या गोष्टी आता इथे मोकळ्या मनाने बोलले नाहीत मुलं, ठीक आहे, त्यांच्यावरती असतं. कधी कधी काय होतं की आपल्या समाजाची लोकं उद्या आपल्या अंगावरती येतील, आपल्याला काहीतरी म्हणतील अशी भीती असू शकते, मी नाही म्हणत नाही आपल्याला, आणि प्रत्येकाच्या बाबतीत हे लागू होतं. त्याच्यामुळे कदाचित ती मुलं बोलली नसतील. परंतु तुम्ही ज्यावेळेस सुरेश धस यांच्यासारख्या, बघा मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं सुरेश धस यांचा उद्देश काय आहे त्याच्याशी मला घेणं देणं नाही, कारण की राजकीय लोकं आहेत, त्यांचा राजकीय दृष्टिकोन असणं साहजिक आहे. परंतु त्यांनी जो मुद्दा लावून धरलेला आहे तो मुद्दा चुकीचा नाही, तो मुद्दा योग्य आहे. ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या ज्या क्रूरपणे झालेली आहे, ज्या निर्घृणपणे त्यांना, निर्दयीपणे त्यांना मारलेलं आहे, दुश्मनाला सुद्धा असं मरण येऊ नये. आपण कधी काळी ऐकलं होतं की संभाजीराजेंना अतिशय क्रौर्याने औरंगजेबाने त्यांचा वध केला होता. मला सांगा, संतोष देशमुखांचा वध हा संभाजीराजांच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने काय झाला आहे?
ज्या पद्धतीने औरंगजेबाने संभाजीराजांचा वध केला होता, त्यांची हत्या केली होती, तितक्याच क्रूरपणे काल संतोष देशमुख यांची हत्या काल परवा या लोकांनी केलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला संतोष देशमुख यांना न्याय भेटलाच पाहिजे आणि फक्त प्रत्यक्ष कृती ज्या लोकांनी केली आहे त्यांना शिक्षा नाही झाली पाहिजे, पण त्या कृतीच्या मागचे जे लोक आहेत, जे मास्टर माइंड आहेत, ज्यांनी त्या कृती करण्याचं बळ, धारिष्ट्य त्या लोकांना दिलं, तुम्ही काहीही करा, आम्ही तुम्हाला वाचू, तुम्हाला यातनं बाहेर काढू, असा आत्मविश्वास या मुलांना ज्या लोकांनी दिला, जे त्याचे मास्टर माइंड आहेत, जे त्याचे सुरेश दत्त जसं म्हणतात, ज्याचे आका आहेत आणि आकांचे आका आहेत, त्या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. परंतु काल त्या मुलाखत पाहताना जे मला जाणवलं ते असं आहे की समाजाने एकमेकाकडे पाहताना अतिशय सौहार्दपूर्ण रीतीने पाहिलं पाहिजे. समाजातले कुठलाही, अगदी वंजारी समाज असू द्या, इतर कोणतेही समाज असू द्या, सगळीच माणसं ही चुकीची किंवा वाईट नसतात. चांगल्या माणसांचंच प्रमाण उलट प्रत्येक समाजामध्ये हे जास्त असतं. त्याच्यामुळे एकमेकाकडे पाहताना एकमेकाची आडनावं पाहून, एकमेकाची जात पाहून, ती माणसं कोणत्या समाजाची हे पाहून त्यांना वेगळ्या पद्धतीची वागणूक देऊ नका. त्यांच्याबद्दलचा दुजाभाव आपल्या मनामध्ये ठेवू नका. जोपर्यंत तुम्हाला त्या माणसाकडनं वाईट अनुभव येत नाही तोपर्यंत त्या माणसाला तुम्ही वाईट म्हणण्याचं काहीही कारण नाही. एखादा माणूस खूप चांगला असू शकतो, परंतु आपल्या पूर्वग्रह दूषित मतांमुळे आपण त्याला दूर ठेवू शकतो आणि हे आपल्याकडनं घडू नये. आपला स्वअनुभव हीच खात्री आपण असं मानावं आणि सगळ्या लोकांना आपण अतिशय सौहार्दाने आणि आपलेपणाने वागणूक द्यावी. अगदी पुण्यामध्ये आत्ता ज्या लोकांनी त्यांना या पद्धतीची वागणूक दिलेली आहे त्याही लोकांना माझी विनंती आहे की आपण अशा पद्धतीने नाही करू. कुठल्याही, आता लातूर असेल, परळी असेल, बीड असेल, चांगल्या माणसांची कमी नाही, उलट चांगल्या माणसांची संख्या जास्त आहे. थोडे बहुत माणसं वाईट असतात आणि ती उठून दिसतात. एका शर्टावरती पडलेले चार डाग उठून दिसतात, परंतु अख्खा शर्ट हा स्वच्छ आणि चांगला असतो, तो मात्र आपल्याला उठून दिसत नाही. आपल्या डोळ्यात सतत ते चार डाग खुपत असतात आणि आपण असं म्हणतो की आपला शर्ट घाण झाला आहे. तसं नसतं, ते डाग चारच असतात, पण उर्वरित सगळा शर्ट हा स्वच्छ असतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यामुळे आपण यासुद्धा परिस्थितीतनं बाहेर येऊ, एक नवीन समाज घडवू आणि एकमेकाबद्दल अतिशय आपुलकी, प्रेम आणि सौहार्दाचे संबंध आपण ठेवू. एकमेकाला चष्म्यातनं, आपण जातीच्या चष्म्यातनं पाहू नये. आपला अनुभव हीच खात्री आपण बाळगावी. एखाद्या व्यक्ती जर आपल्याशी वाईट वागला, वाईट अनुभव त्यांनी आपल्याला दिला, तो कोणत्या का जातीचा असणार त्याला आपण दूर करावं. परंतु हा एका जातीचा आहे, हा या जातीचा आहे, हा आपल्याला वाईटच अनुभव देईल, असा पूर्वग्रह दूषित मत आपण ठेवून कुणाशीही आपण वागू नये. आपण एक नवीन आणि चांगला सुदृढ समाज आपण सगळे एकमेकाच्या सोबतीने मिळून घडूया. कारण याच समाजात आपल्याला राहायचं आहे, आपल्या मुलाबाळांना राहायचं आहे, आपल्या पुढच्या पिढीला राहायचं आहे. त्याच्यामुळे हा समाज कशा पद्धतीचा निर्माण करून आपण पुढच्या पिढीच्या हातात देणार आहोत, त्यांच्यासाठी कशा पद्धतीचा समाज आपण निर्माण करून ठेवणार आहोत, याची सर्वस्वी जबाबदारी ही आपली आहे आणि आपण तशाच पद्धतीने एक चांगला सुदृढ समाज आपण निर्माण करूया. याही मुलांना माझी विनंती आहे की तुम्ही तुमचं दुःख मांडत असताना इतराच्याही दुःखाकडे लक्ष द्या. तुम्ही ह्या सगळे मुद्दे मांडत असताना प्रामाणिक राहा, स्वच्छ राहा.
जर तुम्ही एका विशिष्ट व्यक्तीला, उदाहरणार्थ सुरेश धसांच्याबद्दल उंगुली दर्शन करताय, तर ते करत असताना इतरही लोकांच्याबद्दल तुम्ही उंगुली दर्शन केलं पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की मुद्दे निर्माण तुम्ही करताय, सुरेश धस तर फक्त त्याचा पाठपुरावा करताय. मुद्दे निर्माण करणाऱ्या लोकांनीच सुधारायला पाहिजे. त्यांनी मुद्दा जर निर्माण नाही होऊ दिला तर ही वेळच आज कुणावरती आली नसती. धन्यवाद.